सोन्या मोन्या सोन्या मोन्या
त्यांना विचारतो.
मिळाला का पाहिजे आता.
माहिती सांगताय का?
एक खास आकर्षक म्हणजे अकरा कोटीचा घोडा, जो हैदराबादवरून बारामतीत आला आहे.
माग घे थोडा माग,
हा अकरा कोटीचा घोडा भारतातील व जगातील एकमेव गोल्डन कलर. खास त्याचे डोळे आणि जे ते स्किनचा कलर आहे खास गोल्डन कलर.
सोड दावा, दावा सोड तिकडे, सरळ कर बैल.
खास अकरा कोटीचा घोडा खास आपल्या डॉक्टर आप्पासाहेब पवार या पशुपक्षी प्रदर्शनात आला आहे.
चल सोना पुढे.
सोन्या नाव आहे का?
सोन्या ह्याला बोलल सगळं बोललेलं समजतं त्याला.
बोललेलं कळतं.
हा सगळं त्याला पप्पी घे म्हणलं घेणार, पाटा उभा राहा म्हणलं राहा, पाय जुळून उभा राहा म्हणलं की राहणार.
घ्यायला हवा की पप्पी.
हा सोन चल पुढं सर, थोडा सर, थोडा पुढं घे, थोडा पाय पुढं घे थोडा. हा ह्यो घे, ह्यो पाय घे. हा चल आता पप्पी घ्यायची आपली. सोन चल पप्पी घे.
आला आला आला, एक नंबर.
अजून काय काय?
अजून काय काय विशेष?
हा म्हणजे महाराष्ट्र व कर्नाटक चतुर्थ हिंद केसरी आणि सप्त चॅम्पियन झालेला बैल आहे.
कुठून?
अं, वय काय आहे?
वय साडेचार वर्ष.
खुराक कसं?
खुराक वगैरे काय?
खुराक आपण त्यांना शेंगदाणा पेंड देतो, मकाचा भरडा देतो, काजू बदाम वगैरे मकाच्या ह्याच्यात मिसळून सगळं चालू राहतं. यांची एक कोटीची मागणी झाली.
आता
हा सोन्या आणि तमवाने.
आतापर्यंत हायस्ट प्राइस काय मारले?
हायेस्ट प्राईस साडेपाच लाख रुपये सांगितले.
हा
पाच लाख एकावन्न हजार रुपये.
हा एकावन्न
पाच लाख
एकावन्न हजार रुपये.
हजाराची.
एकावन्न हजाराचं बक्षीस
हा बघ, आपल्या कृषी प्रदर्शनमध्ये एकमेव म्हणलं महाराष्ट्र कर्नाटकात जर बोलणं ऐकणारा व बोलणं समजणारा हा सोन्या, जगप्रसिद्ध हा सोन्या.
सोन्या.
हा लहानपणापासून आपल्याकडेच, लहानपणापासून हे नऊ महिन्याचे असतानाच आपण छोटे छोटे पंढरपूर सांग सांगोल्याहून आणले होते.
अं, म्हणजे लहानपणापासून तुमच्याकडे
किती महिन्याचे असताना घेतलेला सोन्या?
नऊ महिन्याचे असताना.
नऊ महिन्याचा होता ते घेतलेला.
हा हम्म
एकाच गायची आहे ती दोन्ही.
हा हे तो भाचा आणि तो मामा आहे, मामा भाचा आहे ते जोडी.
बाचे मामा आहे.
हा मामा भाचा आहे.
त्याच्याबद्दल काय सांग?
हे
मामाचं डिमांड कमी झाली का आता?
हा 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 मामा आणि हम भाचा. हा
मागणी किती आहे? म्हणजे
मामा बाच्याची काय मागणी वगैरे आली का?
मागणी ह्याची एक कोटीची झाली की एक कोटी
एक कोट फक्त मामाची, सोन्याची,
जगन्नाथ
भाच्याची बी आणि मामाची बी.
बाच्याची.
पवार आपले नातेवाईक पशुपक्षी प्रदर्शनामध्ये इथं स्टेजच्या इथं वाट बघत आहेत.
हा भाच्याची एकावन्न लाख झाली आणि मामाची पन्नास लाख मागणी झाली.
जगन्नाथ पवार आपण पशुपक्षी
गपसोन
हा हा कुठं मागितला होता?
प्रदर्शन स्टेजच्या इथे यावे. जगन्नाथ पवार.
मुंबईची पार्टी होती बीडमध्ये, परळी वैद्यनाथ परळी, धनंजय मुंडे साहेबांचे.
हा हा त्यांचं नाव घेऊ नका आता.
हा
परळीचे आहेत का तुम्ही?
पर आम्ही इथलेच आहे बारामती. कृषी प्रदर्शन झालेलं आहेत ना, ते झाले ते खरं बोलाय काय अडचण नाही आपल्याला.
काय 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 करणार मग?
आता घेतलं
शेठ, मग दोन
त्याची करू का? त्याला उभा करायचा का?
हो हो शेठ.
आतापर्यंत?
ते सोन्या पाट आणती.
होय, आतापर्यंत यांच्यावर प्रॉफिट किती झालेला आहे?
याच एकवीस लाख प्रॉफिट झालेलं आहे.
किती?
एकवीस लाख.
एकवीस लाख.
हा,
थांबा थांबा, परत सांगा, परत किती झालेलं आहे प्रॉफिट?
एकवीस लाख रुपये.
गाय भरवता का?
हा, बरं होतं की.
किती रुपये घेता?
गाय भरवण्यासाठी तीन हजार रुपये घेतो आम्ही.
तीन हजार.
तीन हजार. चल पुढे.
पाहिजे.
आतापर्यंत किती प्रदर्शनामध्ये नेले तुम्ही?
आतापर्यंत कणेरी मठ, परत आपलं मोशीमध्ये, परत शिर्डीमध्ये. बापदेव. हळू. हा थांब. हा तिकडून घे पुढे. शिर्डीमध्ये, परत परळीमध्ये,
सगळ्यात जास्त जे बक्षीस मारले ते कुठं मारले त्यांनी?
ते ह्याकडेच मारले पारनेरला.
पारनेर, पारनेरमध्ये.
कुठं? पारनेर.
हा
कितीचं मारलं?
पाच लाख एकावन्न हजार रुपये.
पाच लाख एकावन्न हजार.
हा, तिथं हिंद केसरी किताबाचा मानकरी ठरला आहे.
होय.
हम्म
हो. आणि दोन हजार चोवीस मध्ये सलग नऊ महिन्यात एक नंबरचा मान- मानकरी चोवीस मध्ये.
शर्यतीला
शर्यतीसाठी नाही, फक्त प्रदर्शन शोकसाठी.
शर्यतीला नाही, शौकीन.
अरे
फक्त प्रदर्शन.
हा, कृषी प्रदेश.
बाळा, पशुपक्षी प्रदर्शनाला भेट दिली का?
किती दाताचा आहे तो?
हा सहा दाती आहे.
इथं
किती?
सहा दाती, सहा.
एक कोटीचा रेडा आहे
सहा.
हा,
जो मुरा जातीचा खास ब्रीडिंग क्षेत्रात नामांकित
अजून
वय आहे ना अजून, शिल्लक दात आहे,
महाराष्ट्रात आहे.
अजून शिल्लक आहे.
तसंच आपल्या इथं मुका घेणारा बैलजोड म्हणजे सोन्या आणि मोन्या याची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे.
शिल्लक आहे.
तसंच या प्रदर्शनामध्ये बाळा आपल्याला अकरा कोटीचा घोडा हैदराबादहून
शेठ, दोन फॉर्च्युनर आहेत तुमच्याकडे, दोन फॉर्च्युनर.
महिन्याला दोघांचा किती खर्च होतोय?
महिन्याला साधारण एका दिवसाला दोन हजार रुपये एका बैलाचा खर्च येतो.
एका बैलाला दोन हजार रुपये,
हा, दोन हजार रुपये. सोन्याचा आहे दोन हजार आणि मोन्याचा दोन हजार.
सोन्याला दोन आणि मोन्याला दोन हजार.
हा,
दिवसाला चार हजार रुपये खर्च आहे.
दिवसाला चार हजार रुपये खर्च.
महिन्याचं कसं पण एक लाख अं, वीस पंचवीस हजार रुपये जातात.
त्याची सांगा थोडी मो ह्याची मोन्याची.
हो का? पाट आण रे बाळा ते पाट.
होय. ते आल्यापासून तुमच्यात काय बदल झालाय?
ते आल्यापासनं आमची महाराष्ट्र भर ओळख झालेली आहे. काही लोक आमच्या लक्षात राहतात म्हणजे, पण आम्हाला ओळखतात. कोणामुळं? तर आपल्या सोन्या मोन्यामुळं. दुसरा घे ना बारका.
आतापर्यंत प्रगती काय झाली तुमची?
प्रगती म्हणजे आता आपली प्रगती हे महादेवाच्या नंदीच आहे आपल्या दारात, म्हणजे साक्षात परमेश्वर आहे.
बरोबर.
आता जरी एक कोटीची मागणी झाली तरी आम्हाला देऊ वाटत नाही. का देऊ वाटत नाही? तर आता हे असे जे आहेत ते कधीच नाही म्हणजे लाभणार आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये. चल म्हणा येवर, चल म्हण.
चल.
आपण मुका घेतो का?
हा घेतो.
ह्याला पण मुका घ्यायला हवा.
हा घेऊ की. दिला सोडत तिथे जाऊ द्या सोडून. हा नाही रे, थांबा इथे बाजूला.
मी ते कोण
हा हा पाय जुळव. हा
ते कोण तुम्ही?
नाही हे पण मोहन चल पप्पी घे आपली. हम्म
एक नंबर, एक नंबर.
जसं आपण लहान मुलाला जसं वळण लावतो तसं म्हणजे लहानपणापासून त्यांना म्हणजे सगळं वळण सगळं त्यांना शिक्षण दिलेलं आहे. हा मोने आहे. हा पन्नास लाखाला मागणी झालेली आहे मोने, पन्नास लाखाला.
पन्नास लाखाला.
मग घेतो तो माहिती आहे. आपल्या पण घेईल तो, असं काय नाही. पप्पी सांगितली तर.
काय जवळ घेतात ते त्यावेळेस. प्रवीण जा ना, जा जा पळ.